स्वागत आहे. आणि इथे मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत चार कप या कपाने, आणि त्याच कपाने पाऊण कप उडदाची डाळ घेतलेली आहे. हे जे मिश्रण आहे ते आपण इडलीसाठी घेतलेलं आहे आणि आपण आता इडली बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे चार कप तांदूळ घेतलेले आहे आणि पाऊण कप उडदाची डाळ. तर हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक खास वस्तू म्हणजे की मेथ्याचे दाणे, हे मेथ्याचे दाणे टाकणार आहोत. याच्यामुळे इडलीला खूप छान टेस्ट येते आणि खूप छान अशी सुंदर अशी मऊ लुसलुशीत इडली होते. तर हे आपण स्वच्छ भिजवून आणि रात्रभर वाटल्यानंतर रात्रभर ह्याला भिजवून ठेवणार आहोत वाटून. तर इथे आपण बघू शकता तीन तासानंतर हे जे तांदूळ आणि डाळ आणि त्याच्यात मेथीचे दाणे असं भिजवलं होतं. तर तीन तासांनी आपण आता हे वाटून घेणार आहोत. आणि इथे मी आणखी त्याच्यात एक वस्तू ॲड करणार आहे, ती म्हणजे पोहे. अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि आपले कांदे पोहे करतो त्याचे पोहे, आणि हे सुद्धा आपण ह्याच्यासोबत वाटून घेणार आहोत. तर हे जे आहे तांदूळ, हे वाटत असताना त्याच्यामध्ये बी पाणी बिलकुल घ्यायचं नाही आणि थोडं रवाळ अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तर तुम्ही जे पोहे आहेत ते सेपरेट वाटू शकतात किंवा मग थोडेसे प्रत्येक घाणा वाटत असताना थोडेसे त्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही वाटू शकतात. तर इथे मी पाणी बिल थोडंसं एकदम घेतलेलं आहे, खूप जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. आणि जर घ्यायचं असेल तर ते जे आपण इडली साठी जे तांदूळ भिजवले होते त्याच्यातलंच पाणी थोडंसं वापरू शकतो, खूप जास्त पण नाही. आणि रवाळ पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात हे अशा पद्धतीने थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. असं अशाच पद्धतीने आपण सगळं वाटून घेऊया. तर इथे माझं सगळं इडलीचं बॅटल वाटून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शक शकतात की अशा पद्धतीने हे रवाळ पद्धतीने वाटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ मिक्स करूया आत्ताच, आणि तुम्हा एक पाव चमचा मीठ टाकलेला आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची टिप्स म्हणजे असं की हे जे बॅटल आहे ते आपल्याला आता कंटिन्यू एकाच दिशेने जवळजवळ दोन तीन मिनटं असं फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने फिरवल्यानंतर आपल्याला आता हे बॅटल रात्रभर झाकून ठेवायचं आहे. त्याला असे बबल्स आले पाहिजे.
नमस्कार. सकाळी आपण बघू शकतात, आपण जे रात्री पीठ इडलीसाठी भिजवलेलं ते अगदी खूपच छान असं त्याला हे आलेलं आहे, खूप छान भिजलेलं आहे. तर बनवूया आपण इडली. इथे पाणी ठेवलेलं आहे मी आणि आपण त्याच्यात हे भांडं ठेवूया. तर बघू शकतात, खूपच छान अशा इडल्या झालेल्या आहेत, अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढऱ्या शुभ्र आहेत. रेशनच्या तांदूळच्या आहेत, परंतु खूपच छान झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता, इथे मी दाबल्यानंतर अगदी मऊ मऊ अशी मऊ आणि लुसलुशीत खूपच छान झालेली आहे. तर असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.